नमस्कार. मागे एक मी व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये पुस्तक वाचनाचं काय महत्त्व आहे आणि वाचन आपल्या आयुष्यात का चालू असायला पाहिजे याबद्दल मी बोललो होतो. आणि त्यानंतर अनेकांशी बोलणं झाल्यावर असं लक्षात आलं की प्रत्येकाची इच्छा आहे वाचायची. व्हिडिओमधून पण प्रेरणा भेटली त्यांना वाचायला, पण काय वाचायला पाहिजे हे नाही लक्षात आलं. किंवा काही जणांचं म्हणणं की इच्छा खूप आहे, पुस्तक पण आहेत घरी, पण जसं ते पुस्तक हातात घेतलं त्यावेळेस थोडासा कंटाळ येतो, झोप आल्यासारखी होते आणि मग ते वाचन राहून जातं. तर यावरच इलाज म्हणून एक पुस्तकाचं मी नाव तुम्हाला सांगतोय. त्या पुस्तकाबद्दल आपण चर्चा करणार आहेत पुढच्या तीन मिनिटांमध्ये. त्या पुस्तकाचं नाव आहे The Alchemist. हे पुस्तक जर तुम्ही वाचायला घेतलं तर सगळ्यात पहिल्यांदा हे एक स्टोरी टाईप पुस्तक असल्यामुळे तुम्हाला रंजक वाटेल, म्हणजे झोप येणार नाही. पुस्तकामध्ये खूप साऱ्या शिकण्याच्या गोष्टी असल्यामुळे तुम्हाला लाईफ लेसन्स भरपूर भेटतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आयुष्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी या पुस्तकाची खूप मदत होईल. तर आपण त्या पुस्तकाबद्दल बोलूयात, The Alchemist. त्या व्हिडिओमध्ये मी हे सुद्धा म्हणालो होतो की माझ्या आवडत्या पुस्तकाबद्दल मी सांगणार आहे, तर त्यातलाच हा पहिला व्हिडिओ आहे. Alchemist एक गोष्ट आहे एका प्रवासाची. मेंढपाळ मुलगा असतो एक, त्याला एक स्वप्न पडतं आणि त्या स्वप्नाचा पाठलाग करण्यासाठी त्याचा प्रवास सुरू होतो. अनेक अडचणी असतात, स्वतःवर भरपूर शंका असतात, भीती असते मनामध्ये. आणि काम म्हणजे ज्यावेळेस हे स्वप्न सुरू होतं त्यावेळेस पाठलाग सुरू होतो, ज्यावेळेस कम्फर्ट झोनमध्ये राहायचं असतं की सध्या जे आयुष्य चालू आहे ते किती सुंदर आहे, कशाला आपण एका स्वप्नाचा पाठलाग करतोय असे पण वाटत असतं त्याला. आणि ते सगळं पार करून मग त्याचा प्रवास सुरू होतो. अशा काही काही अडचणी येतात की असं वाटतं ह्या अडचणी नव्हत्या यायला पाहिजे आयुष्यात, आता याचा प्रवास होत नाही, पण तरीही त्या अडचणीतून तो बाहेर निघतो आणि तो प्रवास पूर्ण करतो. तर ज्यावेळेस हे पुस्तक पूर्ण संपतं ना त्यावेळेस असं वाटतं की खूप छान झालं आपण हे पुस्तक वाचलं. त्याच्यामुळे तुम्हाला माझी पर्सनली विनंती आहे की तुम्ही हे पुस्तक मागवा. आणि मी का रिकमेंड केलं हे पुस्तक, सगळ्यात पहिल्यांदा की यानं माझा जीवनाकडे बघायचा दृष्टिकोन बदलला, माझा स्वतःवरचा विश्वास वाढला या पुस्तकाने. आणि सगळ्यात महत्त्वाचा लेसन्स मला या पुस्तकातून जो भेटला तो हा आहे की ज्यावेळेस अडचणी येतात ना आपल्या आयुष्यात, तर आपल्याला असं वाटतं की अडचणी आपला प्रवास थांबवण्यासाठी आलेल्या आहेत. पण ज्यावेळेस हे पुस्तक संपतं त्यावेळेस असं लक्षात येतं की जितक्या जास्त अडचणी आल्या तितक्या वेगवेगळ्या संधी तयार झाल्या आणि म्हणूनच हा प्रवास पूर्ण होऊ शकला. म्हणजे अडचणीकडे बघायचा दृष्टिकोन आपला बदलून जातो. टियागोसारखेच एका प्रवासात निघलेलो आहेत, आपले पण एक स्वप्न आहेत आणि आपण त्याचा पाठलाग करतोय. पाठलाग करताना आपल्यासोबत अनेक चढ उतार येत आहेत आयुष्यात, कमी जास्त होत आहेत गोष्टी, तरी पण आपण तो प्रवास पूर्ण करतोय. आणि ज्यावेळेस तो प्रवास पूर्ण होईल किंवा प्रवासाची जी मजा घेतोय आपण ती घेण्यासाठी या पुस्तकाची खूप मदत होईल. त्यामुळे हे पुस्तक मागवा. आता काही जणांना असं वाटू शकतं की मला गरज आहे का त्या पुस्तकांची, मी तर गृहिणी आहे, मी विद्यार्थी आहे, किंवा मी तर व्यावसायिक आहे, नोकरीवाला आहे, माझ्याकडे वेळ आहे, वेळ नाही. तर अशा ज्या पण शंका तुमच्या मनात असतील त्या दूर सारून प्रत्येकासाठी, म्हणजे प्रत्येकजण आपल्या आयुष्यात प्रवास करताना कुठेतरी थांबलेला असतो, कुठेतरी स्वतःवर शंका घेत असतो किंवा अजून भरपूर गोष्टी असतात ज्याच्यामुळे तो प्रवास तेवढा स्पीडमध्ये होत नसतो. तर हे पुस्तक तुम्हाला त्यातून बाहेर काढायला मदत करेल आणि तुमच्या जो पण प्रवास आहे त्या प्रवासात मजा आणून देईल.
प्रत्येकासाठी हे पुस्तक आहे. तुम्ही कोणते म्हणजे वयो मर्यादा काही नाही याला, तुम्ही वाचू शकता आणि चांगल्या चांगल्या गोष्टी आयुष्याबद्दल शिकायला भेटतील. तर कोणतं पुस्तक आहे? The Alchemist. नक्की मागवा आणि त्या पुस्तकं वाचून तुम्हाला जर काही चांगलं वाटलं तर त्याच्याबद्दल मला पर्सनली फोन करून किंवा व्हिडिओमध्ये कमेंट टाकून पण तुम्ही सांगू शकता. Thank you.